माझा एक फोटो घ्या.
आज प्रांत कार्यालय या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा फलटण शाखा, सातारा जिल्ह्याच्या भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीनं वंचित बहुजन आघाडी, त्याचबरोबर समता सैनिक दल यांच्या वतीनं या ठिकाणी जे निवेदन देण्यात येत आहे, बिहार राज्यातील बौद्धगया या ठिकाणी जे महाबोधी विहार आहे, ते महाबोधी विहार अनेक वर्ष 1949 रोजी कायदा करून ते बौद्धांच्या ताब्यात न राहता इतर त्याच्यावरती प्रशासक वगैरे नेमलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे, यासाठी हे आंदोलन आम्ही करत आहोत. आणि 1949ला जो कायदा केलेला आहे BTA, तो जाचक कायदा बौद्ध विहाराच्या दृष्टीनं हानिकारक आहे, तो तात्काळ रद्द झाला पाहिजे आणि महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे, यासाठी साहेब आम्ही हे निवेदन देत आहोत आणि हे निवेदन स्वीकारावं.
हे निवेदन फक्त फलटण सातारा जिल्ह्यामध्ये नव्हे तर पूर्ण राज्यामध्ये आहे.
हा, हे संपूर्ण आंदोलन जे चाललेलं आहे, संपूर्ण भारतभर हे आंदोलन चाललेलं आहे आणि या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या या मागणीचा आपण योग्य विचार करून ती पुढं फॉरवर्ड करावी.
तात्काळ मी हे निवेदन आपलं जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत शासनाकडे पाठवून.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
ब्राह्मणांनी प्रत्येक ठिकाणी आपलं अस्तित्व त्यांनी मांडलेलं आहे, पण त्यांनी बाजूला झालं पाहिजे आणि ही बुद्ध विहारं जे आहेत ते बौद्धाच्या ताब्यात मिळावं, एवढ्या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय माता, जय शिवराय.
प्रत्येक धर्मियांचे जे देवालय आहेत किंवा त्यांची अस्मिता आहे, केंद्र आहेत, ही त्या त्या धर्माच्या लोकांच्या ताब्यात असतं. मग ते इस्लाम असेल तर त्यांच्या ताब्यात आहे, ख्रिस्ती असतील तर त्यांच्या ताब्यात आहेत, हिंदू असतील तर हिंदूच्या ताब्यात आहे, शीख असतील तर शिखांच्या ताब्यामध्ये आहे, पारसी असतील तर त्यांच्या ताब्यामध्ये आहे, त्यानंतर जैन असतील तर त्यांच्या ताब्यामध्ये आहेत त्यांचे तीर्थक्षेत्र. परंतु बौद्धाचं म्हणजे अखिल भारतीयच नव्हे तर संपूर्ण जगातील बौद्ध राष्ट्रांचं सुद्धा या गोष्टीला अनुमोदन आहे की हे गयामधील महाविहार जे आहे, महाबुद्ध विहार, तर हे बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. युनेस्कोने तोही निर्णय घेतलेला आहे आणि या बौद्धांच्या ताब्यामध्ये ते मिळावं म्हणून आंदोलन जागतिक स्तरावरती सुद्धा चालू आहे, नुसतं भारतापुरतं मर्यादित राहिलेलं नाही. तेव्हा या बिहार राज्याने या गोष्टीचा विचार करून तो जो BT 1949 act जो आहे, बौद्ध गया टेम्पल ॲक्ट, हा रद्द करावा आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये ते महाबोधी विहार हे द्यावं, अशी एक आम्ही आता निवेदन दिलेलं आहे प्रांत साहेबांना आणि ते प्रांत साहेबसुद्धा वरती पाठवतील. सर्वांना धन्यवाद देतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.
त्यांचे महावीर भालेराव आणि सर्व घोरपडे मोहिते आणि सर्व आमचे घोरपडे साहेब आणि मोहिते सर्व आणि भोसले साहेब आणि सर्व पदाधिकारी बौद्ध महासभेच्या वतीनं हे तालुक्याचं आंदोलन, देशभरचं आणि राज्यभरचं आंदोलन, बौद्ध महासभा बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली धम्माची संघटना संस्था आणि वंचित आघाडी बाबासाहेबांचं, बाळासाहेब आंबेडकरांचा हा पक्ष भारतभर कार्यरत आणि त्याचे हे अत्यंत ज्वलंत काम करणारे या ठिकाणचे भीमसैनिक या ठिकाणचं त्यांच्या वतीनं हे आंदोलन फलटण तालुक्याच्या प्रांत विभागावरती हे निवेदन देण्यासाठी आणि त्यांचं आपली मागणी मान्य करण्यासाठी, मागणी देण्यासाठी आणि सांगण्यासाठी या ठिकाणी या संघटनेवरती बौद्ध महासभा, वंचित आघाडी आणि समता सैनिक दल ह्या बाबासाहेब आंबेडकरांच्या मूलभूत संस्था आणि संघटना त्यांच्या वतीनं हे आंदोलन बौद्ध समाजानं या ठिकाणी निवेदन देऊन शांततेनं केलं आहे आणि म्हणून त्यांना न्याय मिळावा सर्व अशी मी अपेक्षा करतो.
संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, या भगवान गौतम बुद्धाचं बुद्धगया येथील हे बुद्ध विहार, बुद्ध महाविहार आणि या बुद्ध महाविहाराच्या संदर्भात आज या ठिकाणी प्रांत साहेबांच्या ऑफिसला भारतीय बौद्ध महासभा शाखा फलटण तालुक्याच्या वतीनं हे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तो 1949चा कायदा ॲक्ट तो रद्द करावा आणि जे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं याच्या संदर्भात भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं माननीय प्रांतसाहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन बिहार राज्यामध्ये त्यांच्यामार्फत पोचवावं अशी आम्ही त्यांना विनंती करतो आणि तेच बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं अशी या ठिकाणी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.